शुक्रवारी 14 मार्च रोजी 12:25 पौर्णिमा आहे. तर 12:30 नंतर फाल्गुन महिन्यातील गुरुप्रतिपदा ही तिथी सुरू होईल. जसं आपण संक्रांतीची कर पाळतो तसेच होळीची कर देखील पाळली जाते. यालाच धुळवड किंवा धुलीवंदन म्हणतात. तसेच या दिवशी बऱ्याच ठिकाणी होळीची राख अंगाला लावून पण आंघोळ करतात. बऱ्याच ठिकाणी रंग लावला जातो, खेळला जातो. जिथे होळी पेटवली जाते तिथे आपल्या घरातील लहान मुलांना पाया पडवले जातात. तसेच त्यांच्याकडे देवघरातील रक्षक व वीरटाक किंवा त्यालाच पितृटाक असं म्हणतात. तर हे दोन्ही टाक एका लाल कपड्यामध्ये खोबराची वाटी टाकून बांधून दिले जातात. ज्यांच्याकडे रक्षक टाक नाही त्यांनी पितृटाक बांधून दिला तरी चालतो. तर बऱ्याच ठिकाणी या लहान मुलांना देवांच्या वेशभूषामध्ये सजवले जाते, नटवले जाते. तर एका हातात टाक व दुसऱ्या हातात पाणी म्हणजे पाण्याचा तांब्या घेऊन थोडं थोडं पाणी टाकत होळीला प्रदक्षिणा घेतली जाते. होळीच्या ठिकाणाहून थोडीशी राख आणायची. जर घरीच होळी केली असेल तर त्यातील थोडीशी राख घ्यायची व ती घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही कोपऱ्यामध्ये थोडी राख ठेवायची. तसेच उंबरठ्याच्या आत थोडा गुलाल टाकायचा. गुलाल हा अत्यंत शुभ मानला जातो. तसेच ही राख ठेवल्याने आपल्या घरातील निगेटिव्ह गोष्टी घरात प्रवेश करत नाहीत. तर गुलालामुळे घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. आपल्याला उरलेली जी राख आहे त्या काचेच्या बरणीत किंवा काचेच्या वाटीत थोडीशी राख घेऊन त्यात खडी मीठ नसेल तर साधं मीठ, चिमूटभर हळद पावडर आणि अर्धा चमचा काळी मोहरी मिसळायची आहे व ही वाटी आपल्याला अमावस्या येईपर्यंत ठेवायची असते. म्हणजेच 15 दिवस तरी ती आपल्याला ठेवावी लागते. ही वाटी दोन्ही हातात घेऊन संपूर्ण घरभर फिरायची व नंतर एखाद्या खोलीच्या कोपऱ्यात ती वाटी ठेवायची. घरात सुख शांती टिकून राहावी म्हणून हा उपाय करतात. कारण ही राख खूप औषधी असते. कारण होळीत आपण बऱ्याच गोष्टी टाकलेल्या असतात ज्यामुळे ती राख औषधी बनते, जसं शेणाच्या गवऱ्या, कापूर, लवंग इत्यादी. तसेच या दिवशी आपल्याला घरात कटकटी, भांडणं करायची नसतात, मग ती वर्षभर आपल्या मागे लागतात. या दिवशी देवपूजा तसेच मंत्र, स्तोत्र, सेवा कराव्यात, परंतु कोणतेही शुभकार्य या दिवशी करू नये. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जाप या दिवशी करावा किंवा कुलदेवतेच्या सेवा या दिवशी तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी करीच्या दिवशी मांसाहार केला जातो, परंतु हे चुकीचे आहे. या दिवशी मांसाहार किंवा करिदिनी मांसाहार करू नये. मद्यपान किंवा इतर व्यसन या दिवशी करू नये. घरात आपण धिरडे, धपाटे जे पदार्थ कर उलटवणे या अर्थाने ज्या सणाची कर पाळतात त्या दिवशी घरोघरी केला जातो. सायंकाळी आपल्या घरातील लहान मुलांची, देव्हाऱ्याची तसेच घराची दृष्ट काढावी. एक भाकरीचा तुकडा त्यावर काहीतरी काळे लावून हा तुकडा एका हातात व दुसऱ्या हातात पाण्याचा तांब्या ठेवायचा व याने दृष्ट काढायची. घराची दृष्ट उंबरठ्याच्या बाहेर थांबून मगच काढावी. 7 वेळा तो भाकर तुकडा व पाणी लहान मुलांवरून, देवाऱ्यावरून, घरावरून उतरावे व प्रत्येकाची दृष्ट याच भाकर तुकड्याने आणि पाण्याने काढू शकता. प्रत्येक वेळी दुसरा भाकर तुकडा आणि पाणी घ्यायची गरज नाही. या एकाच भाकर तुकडा आणि पाण्याच्या तांब्याने आपण घरातील प्रत्येकाची दृष्ट काढायची. नंतर तो तुकडा आणि पाणी कोणी ओलांडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा. मधोमध रस्त्यात वगैरे टाकू नका, कारण जे पाणी आहे ते आपण खाली ओतून द्या. दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीने हात पाय धुवून स्वच्छ धुवूनच मग घरात प्रवेश करावा. तर यात आपण करी दिवशी काय करावे, काय करू नये, तसेच करिदिनाची संपूर्ण माहिती सांगितली आहे. ही कर देखील संक्रांतीची कर ज्याप्रमाणे पाळतात त्याचप्रमाणे पाळली जाते. तर <clears throat> करी संबंधीची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.